एक जंगल होते. सर्व प्राणी मजेत राहत होते. परस्परांमध्ये प्रेम होते, जिव्हाळा होता. कुणी राजा नाही, कुणी जनता नाही, कुणी मालक नाही, सावकार नाही, शेठ नाही, सगळे सगळे प्राणीच. आपापल्या नैसर्गिक गरजा सहजतेने पूर्ण करून शांततेने जगणारे. पण कोण जाणे कुणाला अवदसा आठवली अन जंगलाचा राजा असावा हे ठरले. अन काय आश्चर्य, काही दिवसातच प्राण्यांची माणसं झालीत.